अ, नमस्कार. आज कोपरखैरणे येथे सेक्टर पाचमध्ये अ, सिडकोच्या भूखंडामध्ये गावठाण होतं, तिथं फार मोठी अनधिकृत बांधकामावर कारवाई केलेली आहे. सिडकोचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते आणि फार मोठ्या प्रमाणात अशा पद्धतीनं या ठिकाणी गावठाणमध्ये जे अनधिकृत बांधकाम केलेलं होतं, अंडर कन्स्ट्रक्शन, ते पूर्णपणे जमीनदोस्त केलेलं आहे. मुंबई न्यूज लाईव्हसाठी मी संजय पाटील. आपण पाहूया याच अतिक्रमण विरोधी कारवाईचा सविस्तर रिपोर्ट. कोपरखैरणे सेक्टर पाचमध्ये आज अनधिकृत बांधकामावर मुंबई महानगरपालिका व सिडको यांनी बुलडोझर फिरवला. हे अतिक्रमण जमीनदोस्त केलं असून ही मोठी कारवाई आज सकाळी कोपरखैरणे सेक्टर पाचमध्ये केलेली आहे. याच कारवाईच्या या संदर्भात शिवसेना नेते किरण दाजी आपल्याशी बोलतील.
जय महाराष्ट्र. मी किरण दाजी इनुकले, शिवसेना अवजड वाहतूक सेना महाराष्ट्र उपाध्यक्ष. आज सेक्टर पाच कोपरखैरणे येथे आज सकाळी ही जी कारवाई सिडको नवी मुंबई महानगरपालिकेने केली आहे, हे बांधकाम सुरू होताना परवानगी देताना दुर्लक्ष का केले जाते? तसेच ही बांधकामे जमीनदोस्त केल्यानंतर पुन्हा याच इमारती काही दिवसांनी बांधकामे चालू होऊन पूर्ण होत असतात, हे संशयास्पद आहे. ही मोठी कारवाई होते व नंतर तोडपाणी करून पुन्हा परवानगी न घेता पूर्ण केली जाते, याची पूर्ण चौकशी झाली पाहिजे. अन्यथा मी किरण दाजी हिनुकले, शिवसेना अवजड वाहतूक सेना न महाराष्ट्र उपाध्यक्ष, अमरण उपोषण करून मोठा मोर्चा मुंबई महानगरपालिकेवर काढण्यात येईल, याची दखल नवी मुंबई महानगरपालिका व सिडको यांनी घ्यावी.